सध्या देशभरात बोगस मतदारांवरून गदारोळ सुरू असताना सोलापूर जिल्ह्यातील एका गावातही बोगस मतदार नोंदणी करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. अक्कलकोट तालुक्यातील सांगवी बुद्रुक गावामध्ये आधार कार्ड एडिट करून बोगस मतदार नोंदणी करण्यात आली असल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. याबाबत अक्कलकोट तालुका मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलवत्ते यांनी याबाबतचे पुरावे उपजिल्हाधिकारी देशमुख व तहसीलदार विनायक मगर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे दिले आहेत. याबाबतची माहिती अशी: सांगवी बुद्रुकमध्ये गेल्या 6 महिन्यांपासून गावातील काही मुलांच्या मोबाईलवरून मतदार नोंदणीचे 6 नंबर फॉर्म भरण्यात आले होते. त्या फॉर्म भरतेवेळी गावातील रहिवाशी नसताना देखील त्यांचे आधार कार्ड व फोटो मागवून त्यांचे फॉर्म मोबाईलवरून भरण्यात आले. पण विशेष धक्कादायक बाब अशी की या सर्वांच्या आधार कार्डची समोरील बाजू एकाची आणि मागील बाजू दुसऱ्याची. मागील बाजूच्या आधार कार्डवर आधार नंबर देखील नसल्याचे उघड झाले. असे तब्बल 160हून अधिक बोगस मतदारांची नोंद स्थानिक 3 ते 4 मुलांच्या मोबाईलच्या माध्यमातून BLO Ashok Kumar Sutar यादी भाग क्रमांक 152 यांच्या संगनमताने आर्थिक व्यवहार करून नोंदणी करण्यात आली असून त्या बोगस मतदारांची सर्व डुप्लिकेट आधार कार्ड आणि काहींचे वय देखील पूर्ण नसताना त्यांचे आधार कार्ड एडिट करून वय आणि पत्ता बदलल्याचे पुरावे देखील जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना तक्रार अर्जासोबत दिले असून मुंबई भांडूप मतदारसंघात देखील या बोगस मतदारांची नावे असून त्यांची यादी देखील पुरावा म्हणून जोडली आहे. सांगवी बुद्रुकमधील यादीत पत्ता एडिट करून सांगवी बुद्रुक यादीत बोगस नावे कशी काय घालण्यात आली याची चौकशी कसून करावी अशी मागणी मराठा सेवा संघाचे अध्यक्ष प्रवीण घाटगे, बबन गायकवाड, प्रदीप सलबत्ते यांनी लेखी निवेदनाद्वारे दिली आहे.
मी प्रवीण घाटगे, सांगवी बुद्रुक, मराठा सेवा संघ जिल्हा कार्यकारी सदस्य. आमच्या सांगवी गावामध्ये खूप दिवसापासून एक आधार कार्ड एडिटिंग करून आणि मतदानाच्या यादीमध्ये वय कमी असताना, त्यांचे वय परगाव लोक असताना, मूळचे ते नसताना त्यांचे नावं इथं घेण्यात येत आहेत आणि हे सगळं BLO आणि कोण ऑनलाईन केलंय यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करण्यास तयार आहोत. आणि आमच्या सोबत संपूर्ण पुरावे सहित आम्ही तहसीलदार साहेब आणि कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि अन्यथा जर ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही आमरण उपोषण करू.
मी प्रदीप राजू सलवत्ते, सांगवी गावचा माजी तंटामुक्त अध्यक्ष. आमच्या गावामध्ये आज एक 6 महिन्यापूर्वीपासून असा घोळ यायला लागला की मतदार यादीमध्ये नाव नोंदवण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड एडिट करून बाहेरचे पत्ते असलेले गावातमध्ये एका आधार कार्डवर पुढची बाजू जे आधार कार्डवर त्यांचं नाव आणि मागची बाजू जे दुसऱ्या व्यक्तीची घालून एडिट करून गावामध्ये मतदार बोगस यादीमध्ये नाव नोंद करण्याचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये आमचे गावचे BLO न घरोघरी न जाता तिथल्या तिथं कमी वय असलेले देखील लोक त्याच्यामध्ये आहेत आणि तो घरोघरी न व्हेरीफाय न करता तिथल्या तिथंच त्यांच्या याच्यावर अप्रोल नाव नोंदवलेलं आहे. आणि आम्ही आज काल परवा 2 दिवसामध्ये जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिले की ह्या लोकांवर कारवाई व्हावी आणि कोणी केलं त्यांच्यावर संबंधित कारवाई होऊन आम्ही पत्र दिलेलं आहे आणि ते आम्ही मागणी करू, अन्यथा आम्ही आंदोलन करू.